माजी मुख्यमंत्री पार्सेकर सर आणि आदरणीय मंच, आपण जमलेले सर्व कविवर्य, साहित्यप्रेमी आणि पुरस्कारर्थी आणि आजच्या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक आमचे लाडके संजूभाऊ चौधरी, आमचे स्वागताध्यक्ष ND Patil साहेब. आजचा कार्यक्रम आम्ही पुण्यावरून आमचे सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना, 50 पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन संजूभाऊ चौधरींनी एवढ्या सुंदर कार्यक्रमासाठी आम्हाला सहभागी होण्याची संधी दिली, हे आमच्या दृष्टीने खूप अप्रूप आहे. पार्सेकर सर, आम्ही पोलीस खात्यामध्ये आम्हाला यासली कवी आणि संमेलनं कुठे वेळ मिळाला, काटे आणि बंदुकीशी खेळणारे आम्ही लोक, आणि हे एवढा सुंदर कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी होण्याचा हे आनंद खूप अवर्णनीय आनंद आहे. आणि आमचे सर्व कुटुंबीयसुद्धा आज या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आज आम्हाला या गोव्याच्या भूमीमध्ये आमच्या तुमच्या स्थलदर्शनाबरोबर या सुंदर कार्यक्रमाचा आस्वाद घेता आला, ही खूप आमच्या दृष्टीने खूप भाग्याची गोष्ट आहे. यासाठी आम्ही संजूभाऊ चौधरींचं काम तर आम्ही खूप पाहिलेलं आहे आणि ते आम्हाला नेहमी घेऊन प्रत्येक सामाजिक कामामध्ये पुण्यामध्ये गरीब विद्यार्थ्यांना मदत करण्याची गोष्ट असो, वृक्षारोपणाची गोष्ट असो, शिक्षकांचा पुरस्कार, परवा शिक्षक दिन झाला पुण्या काहीतरी सप्टेंबर महिन्यामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा एखाद्या आडबाजूच्या शाळेत जाऊन संजूभाऊ आम्हाला घेऊन गेले आणि पुरस्कार केला, सन्मान केला शिक्षकांचा. एक गोष्ट सांगतो सर, शिक्षकांना सन्मान करत असताना मुख्याध्यापिका होत्या तिथे. त्या मुख्याध्यापिकांना मी म्हटलं, मॅडम, तुम्ही आम्हाला इथे संधी दिली आणि खूप खूप आभार. त्या म्हटल्या, साहेब, आमचे कसले आभार मानता, आम्ही रात्रंदिवस राबतो आहे, शासन आमच्याकडे हजारो कामं आमच्या पाठीमागे लावलेली आहेत आणि कुठली पोर्टल, हे पोर्टल करा, निवडणुका करा. आज शिक्षक दिनासाठी सरकारने आम्हाला एक बोटभर ओळीचं पत्रसुद्धा दिलं नाही किंवा आमचा संदेशसुद्धा आला नाही आणि आपण पुण्यावरून येता, आडबाजूच्या शाळेत येतात, संजूभाऊ चौधरी आमचा इथे सत्कार करतात, हे आमचं भाग्य आहे. म्हणजे आमच्या कामाची दखल घेतली जाते आणि संजूभाऊचं या निमित्ताने काम तळागाळापर्यंत पोहोचतं आहे आणि एक सामाजिक उपक्रम राबवतात, ही खूप चांगली गोष्ट आहे. संजूभाऊंचेही खूप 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 त्यांनाही खूप धन्यवाद, ND Patil साहेबांना धन्यवाद, गोव्याच्या सर्व मान्यवरांना धन्यवाद आणि मी इथे थांबतो. Thank you.